काय काय गोष्टी लागतात आणि ते कशासाठी लागतात या सगळ्या गोष्टींचं आपल्याला नॉलेज हवं असतं आणि हेच नॉलेज आपल्याला देणार आहे ज्या डॉक्टरांच्या मिसेस आहेत, स्वतः योग शिक्षिका आहेत आणि या शतायुषी फॅमिलीशी त्या जोडले गेलेल्या आहेत, फाउंडर मेंबर आहेत. अशा व्यक्तीकडून आपण ती गोष्ट जाणून घेणार आहोत ज्याचा खरोखरच खूप छान रिझल्ट आलेला आहे. आणि खरंच वाढलेलं वजन, तो फोपसेपणा आहे बॉडीतला, तो कमी करायसाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, पण हे प्रयत्न करत असताना तो योग्य मार्गाने होणं सुद्धा गरजेचं असतं, कारण एखादी गोष्ट चुकीची झाली तर त्याचा साईड इफेक्ट, त्याचे परिणाम हे आपल्या बॉडीवरती होत असतात आणि त्याच्यामुळे आपल्या कामावरती सुद्धा त्याचा परिणाम होत असतो आणि पूर्ण लाईफ आपलं डिस्टर्ब होत असतं. आणि तेच आपण आता जाणून घेणार आहोत. तर आपल्या शतायुषी फॅमिलीच्या योग शिक्षिका त्यांच्याकडे आपण जाणार आहोत आणि जाणून घेणार आहोत एक महत्वाचं जे न्यूट्रिशन आपल्या बॉडीसाठी लागणार आहे त्याची माहिती घेणार आहोत. तर जाणार आहोत पद्मजा त्यांच्याकडे. तर जोरदार क्लॅपिंग करूया, कारण क्लॅपिंग केल्याशिवाय त्या येणार नाहीत आणि क्लॅपिंग केलं की आपल्याला मस्त पैकी आपला रिझल्ट काढण्यासाठी त्या मदत करणार आहेत. Continue Padmaja.
Thank you, thank you अर्चिताताई. खूप छान ओळख करून दिली आणि छान वाटतंय. आणि ही सगळी ओळख मिळायला मदत केली ती शतायुषी परिवारानं, म्हणजे ती शतायुषी परिवारातून मिळालेली ही ओळख आहे. So thank you Shatayushi family. Sumit sir, all mute टाकणार आहे? ओके, मी कंटिन्यू करते.
एकच मिनिट.
ओके, हा ऑल म्यूट टाका आणि मग मी
अनम्यूट करा ताई.
Okay, thank you Sumit sir. तर गुरुवार हा आपला फ्युएल डे असतो. एका आपल्या न्यूट्रिशनची, एका फ्युएलची आपण इन्फॉर्मेशन घेतो, ओळख करून घेतो. तर असंच आज एक फ्युएल आहे आणि अगदी एक्झॅक्ट वर्ड आज अर्चिता ताईंनी सांगितला, फोपसेपणा. म्हणजे शरीर असं थुलथुलीत दिसतं, फोपसं दिसतं म्हणताना, आणि अजिबात असं विद्रूप वेगळं कुरूपच दिसतं. म्हणजे जाड असणं वेगळं आणि असं थुलथुलीत देह असणं वेगळं. तर तो जो विद्रूपपणा म्हणजे आपल्याला ते दिसायला बरं वाटत नसतं, कारण प्रत्येक जाड व्यक्ती अशी दिसायला खूप खराब दिसते असं नसतं, पण एक एकदा तो थुलथुलीत जे देह असतो ना, तो पण एक एकदा खूप असं म्हणजे आपल्याला आपल्यालाच ते आपल्या आरशात बघायला बरं वाटत नसतं. असा जो देह असतो की त्याच्यात पाण्याचं रिटेन्शन जास्त असतं आणि ते कमी करण्याला मदत करण्यात अगदी जबरदस्त काम करणारा असं आपलं फ्युएल आहे सेल्युलॉस नावाचा टॅबलेट. आणि त्याच्या नावातच आहे सेल्युलॉस म्हटलेलं आहे, म्हणजे सेल्युलाइट ते जे आपलं जे एक्स्ट्रा फ्लुइड असतं ते लॉस करून आपल्याला बॉडीला एक वेगळं छान शेप देण्यामध्ये याचा काम असतं. ज्यांना 4XL वरून XL वर यायचं आहे किंवा काही XXL आहे आणि त्यांना एक्सेलवर यायचंय, लार्जवर यायचंय, साईज ज्यांना कपड्याची कमी करावीशी वाटते. आणि बघा बेसिकली आपल्याला तेच असतं की मला कपडे लूज होत आहेत आणि आपल्याला शेटे सरांनी तर चॅलेंजच दिलेला आहे, ज्याला लग्नातलं ब्लाऊज बसतंय असं बसलं पाहिजे का, कारण लग्नातलं ब्लाऊज हे ऍक्च्युली एक 5-6 वर्षात जनरली असा अनुभव असतो लेडीजना की तो आता बसत नाही, हा, कारण वजन वाढल्यामुळं. तर तो जर बसायचा जो चॅलेंज असतो तिथं आपल्याला हे टॅबलेट खूप मदत करत असतं. नॅचरल डायटरी न्यूट्रिएंट्स आणि कॉर्न सिल्क, डंडेलियन लीफ म्हणून एक वनस्पती आहे ते, ओवा पार्सली म्हणतात त्याला, आणि अस्पॅरेगस म्हणजे शतावरी, यांचं हे कॉम्बिनेशन असलेलं असं एक ब्लेंड असलेलं आपलं हे आजचं हे फ्युएल आहे. अगदी युनिक ब्लेंड आहे हा, आणि तो आपल्या बॉडीतलं हेल्दी फ्लुइड किंवा पीएच, बॉडीचा पीएच मेंटेन ठेवण्यामध्ये याचा रोल खूप मोठा असतो. असं हे युनिक ब्लेंड आपल्या कंपनीचं आहे आणि असं ह्याचं नाव आहे आपल्याला की सेल्युलॉस. याच्यात काय काय म्हणून मी सांगितलं, कॉर्न सिल्क. कॉर्न सिल्क म्हणजे आपलं मक्याचं कणीस असतं ना आणि त्याला मागे ते सोनेरी केस असतात, ते कॉर्न सिल्क असतं. त्याचं पण महत्व खूप आहे, मी सांगेन, कारण आपण बघा हे असलं सगळं कचरा आपल्या जनावरांच्या पोटात जात असतो, पण त्याचा औषधी उपयोग इतका सुंदर असतो. म्हणून असं नाही की कोणी आता आपण कॉर्न सिल्क डायरेक्ट खायला चालू करायचं, त्याच्यातले जे एक्स्ट्रॅक्ट असतं जे व्यवस्थित घेऊन आपल्याला या फ्युएल मधून मिळालेलं आहे. तर हे असं कॉर्नसिल्क आहे, शतावरी, अस्पॅरेगस, जे नॅचरल डायुरेटिक म्हणून काम करतं, डायुरेटिक म्हणून की लघवीचं प्रमाण योग्य प्रमाण असावं आणि त्याच्यातून त्या लघवीच्या थ्रू शरीरातले नको असलेले टॉक्झिन्स बाहेर पडतील. आपल्या शरीरात जे एक्स्ट्रा फ्लुइड असतं, एक्स्ट्रा वॉटर रिटेन्शन झालेलं असतं, ते हेल्दी इलिमिनेशन ऑफ वॉटर म्हणजे चांगलं आरोग्यपूर्ण रीतीनं शरीरातलं एक्स्ट्रा पाणी बाहेर पडलं पाहिजे. बरं, तुम्ही म्हणाल पाणी बाहेर काढण्यासाठी टॅबलेट कशाला पाहिजे? तर हेल्दी एलिमिनेशन म्हटलं मी, म्हणजे काही वेळेला असं असतं की शरीरात एक्स्ट्रा पाणी साठणं सुद्धा आपल्या शरीराच्या दृष्टीने ते चांगलं नसतं, घातक असतं. बऱ्याच वेळा बघा हार्टचं पेशंट असेल तर त्यांना पाण्याचं रिस्ट्रिक्शन्स असतात की तुम्ही 1.5 लिटरच प्यायचं, कारण का त्या एक्स्ट्रा पाण्याचं त्यांच्या शरीराची ती साठवून ठेवण्याची टेंडन्सी असेल तर त्यांच्या हार्टवरती त्याचा लोड येतो, म्हणून त्यांना वॉटर रिस्ट्रिक्शन्स असतात. मग हे जे एक्स्ट्रा रिस्ट्रिक्शन असलेलं वॉटर आहे ते बाहेर काढायचं आहे, नाहीतर मग आपण नेहमी ऐकतो डिहायड्रेशन, डिहायड्रेशन आपल्याला व्हायला नाही पाहिजे. मग जर हे डिहायड्रेशन असतं हे अनहेल्दी वॉटर एलिमिनेशन असतं, म्हणजे आपल्याला लूज मोशन्स लागले किंवा आपण वरून पाणीच व्यवस्थित पिलो नाही किंवा आपल्याला उलट्या खूप होत आहेत, तर त्याच्यातून जे वॉटर आपल्या शरीरातून पाणी बाहेर पडतं ते अनहेल्दी वॉटर रिटेन्शन असतं. म्हणजे शरीराच्या गरजेचं पण पाणी शरीर बाहेर टाकत असतं उलटीच्या माध्यमातून किंवा लूज मोशनच्या माध्यमातून. पण आपण जेव्हा सेल्युलोज ही टॅबलेट इंटेक करतो तेव्हा हेल्दी वेनी शरीरात जिथं जिथं एक्स्ट्रा फ्लुइड साठलेलं आहे ते फ्लुइड बाहेर काढायचं काम करतं. हे फ्लुइड कुठं साठत असतं? तुमच्या सेल्युलर लेवलला, आपल्या मायटोकॉन्ड्रियाच्या म्हणजे सेल्समध्ये, आपल्या पेशींमध्ये हे साठत असतं. मग हे साठतं कशाने माहितीये का? आपलं एक्स्ट्रा मिठाचं प्रमाण असतं, बरेचसे बाकीचे पण बरेचसे चॅलेंजेस असतात. मिठाचं असतं, तुमचा स्ट्रेस लेवल असेल किंवा म्हणजे तुम्हाला म्हणाल त्याच्याने कसं काय पाणी साठतं, तर तुमच्या पेशींची ती एक नॅचरल प्रोसेस आहे की स्ट्रेस आला तरी पण ते पाणी धरून ठेवतायत. असं बरेचशी वेगवेगळी ताणतणाव आहे, तुमचं अतिरिक्त वजन आहे, बरेचसे कारण आहेत, इन्शुलिन रेझिस्टन्स आहे तुमच्या बॉडीमध्ये, तर अशा वेळेला सुद्धा हे वॉटर रिटेन्शन होत असतं. मग हे वॉटर रिटेन्शन एक्स्ट्रा जे आहे ते अनहेल्दी वेनी बाहेर काढायचं, त्याच्यासाठी ही टॅबलेट आपल्याला मदत करते. ही टॅबलेट फॉर्म मध्ये असतं, 90 टॅबलेटची ही डबी असते. दिवसातून 3 वेळा, म्हणजे आपल्या सकाळच्या शेक बरोबर, संध्याकाळच्या शेक बरोबर आणि आपल्या दुपारच्या लंच बरोबर असं ही एक एक टॅबलेट घ्यायची असते. एकदा आपण ही 90 टॅबलेटची डबी एकदा ओपन केली की 30 दिवसात ही संपवायची असते. म्हणजे बघू एक एकच 30 दिवस दररोज 3-3 घेण्यापेक्षा एकच दिवस घेऊ. आपलं भारतीय मानसिकता अशी असते की आपण पुरवून पुरवून वापरायला जातो, पण तसं केल्यानं त्याच्यातले न्यूट्रिशनल व्हॅल्यूज एकदा टोपण ओपन केलं, डब्याचं झाकण ओपन केलं तर ते कमी होऊ शकतं, म्हणून ते आपल्याला 30 दिवसात संपवायचं आहे. डायरेक्ट सनलाईट मध्ये ठेवायचं नाही, सनलाईट पासून लांब ठेवायचं आहे. लहान मुलांसाठी हे रिकमेंडेड नाही आहे. लॅक्टेटिंग लेडीज असतील, म्हणजे ज्या अंगावर बाळाला दूध पाजवतायत, म्हणजे ब्रेस्ट फिडिंग करतायत किंवा प्रेग्नंट लेडीज आहेत, तर त्यांनी हे टॅबलेट घेताना आपल्या डॉक्टरांचा किंवा आपल्या कोचचा सल्ला घेऊनच हे घ्यायचे आहेत. तर कुठल्याही आजाराचं डायग्नोज करणं किंवा ट्रीटमेंट करणं म्हणून आपण हे टॅबलेट वापरत नाही, तर हे एक फक्त न्यूट्रिएंट म्हणून आपण हे वापरतो. याच्यातले न्यूट्रिशनल घटक आहेत त्या आपल्या बॉडीतली डेफिशियन्सी भरून काढायला मदत करतात, म्हणून आपण हे न्यूट्रिशन म्हणून वापरतो. कारण आपल्या कंपनीचे जे जे काही फ्युएल आहेत, जे जे काही प्रॉडक्ट आहेत ते कुठलंही मेडिसिन नाही आहेत. बरेच जण म्हणतात टॅबलेट म्हटलं की आपल्याला काय वाटतं हे औषध आहे, तर टॅबलेट जरी म्हणून असेल तर ते गोळीच्या फॉर्ममध्ये आपल्याला सकस सात्विक असा आहार दिलेला आहे, तो बॅलन्समध्ये आहार दिलाय, न्यूट्रिशन डेन्स असलेला, भरपूर न्यूट्रिशन असलेला असला आहार दिलेला आहे. तर हे कुठलंही मेडिसिन नाही आहे, कुठल्याही ट्रीटमेंटसाठी वापरत नाही आपण, फक्त न्यूट्रिशन डेफिशियन्सी भरून काढण्यासाठी म्हणून आपण हे फ्युएल वापरतो. इंचेस लॉस करणं हा या आपल्या फ्युएलचा बेसिक खूप महत्वाचा असा गुणधर्म आहे. म्हणजे कपडे लूज होतात ना, बरेच जण सांगतात मला एवढा मोठा ड्रेस लागत होता, या साईजचा लागत होता, आता तो कमी बसायला लागला. आम्ही अनिता ताईंना बघतो नेहमी त्यांचे सगळे ब्लाऊज असे लूज लूज झालेले असतात. शोभा ताईंना बघतो, मग हे जे इंचेस लॉस व्हायचा आणि त्यात एखाद्या स्त्रीला असं ब्लाऊज लूज व्हायला लागला, ड्रेस लूज व्हायला लागला, त्याचा आनंद काय असतो तो अनुभवल्याशिवाय सांगता येत नाही, इतका सुंदर तो अनुभव असतो. मग हे इंचेस लॉस करण्यामध्ये आपल्या ह्या टॅबलेटचा खूप मोठा रोल असतो. म्हणजे आपलं वेट स्टक झालेलं असतं ना, बऱ्याच वेळा प्लॅटो येतो की आता काही माझं वेट हलतच नाहीये असं वाटतं, त्यावेळेला सुद्धा जर आपण हे टॅबलेट घेतलं तर थोडासा मेटाबॉलिझम वाढवणं, बूस्ट करणं मेटाबॉलिझम, आणि आपलं जे वेट कमी होण्याचं थांबलेलं असतं तर ते परत व्यवस्थित रेग्युलर होण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या टॅबलेटचा उपयोग होतो. मला वाटतं गेली 9 वर्ष म्हणजे रेग्युलर हे टॅबलेट मी इंटेक करते. इंचेस लॉसचा तर आहेच आहे रोल याचा, पण एकूणच जे फ्लुइड रिटेन्शन होतं ते फ्लुइड रिटेन्शन कमी होण्यामध्ये या फ्युएलनं खूप मोठं काम केलेलं आहे. तर असं ह्याचा बेनिफिट्स खूप आहेत. त्याच्यात वेगवेगळे मिनरल्स आहेत ज्याच्यामुळे आपल्या बॉडीतले इलेक्ट्रोलाइटचे लेवल मेंटेन होतात, आपली पीएच लेवल मेंटेन होते, मग त्याच्यासाठी या आपल्या टॅबलेटचा आपल्याला उपयोग होतो. कॉर्नसिल्क आहे जे ट्रॅडिशनल एक हर्ब आहे, कशासाठी वापरलं जात आहे तर आपल्या शरीरातलं त्यातलं जे कॉर्नसिल्क आहे ना तेच मी सांगितलं, ते नॅचरल डायुरेटिक सारखं तेही काम करतं आणि त्यामुळं आपल्या शरीरातलं एक्स्ट्रा जे फ्लुइड आहे ते बाहेर काढण्याचं काम हे कॉर्नसिल्क करत असतं. याच्यातले जे मी मिनरल सांगितले, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम पोटॅशियम आहे, सोडियम आहे, पोटॅशियम आहे, क्लोराईड आहे, हे आपल्या बॉडीतलं इलेक्ट्रोलाइट बॅलन्स करण्यासाठी मदत करतात, पीएच लेवल मेंटेन ठेवण्यासाठी मदत करतात. याची आणखीन एक प्रॉपर्टी आहे म्हणजे आपल्या स्किनला एक हेल्दी लुक देण्याचं काम हे आपलं सेल्युलॉस करतंय. त्यामुळं एक असं कुरूप विद्रूप सारखं ओबड धोबड असं जे स्किनला स्वरूप आलेलं असतंय, खूप वेगवेगळे कारण असू शकतात त्यांना, पण ते जी स्किन आपली खराब झालेली असते, निस्तेज झालेली असते, त्याचा ग्लो गेलेला असतो, तुकतुकीपणा कमी झालेला असतो, तजेलदारपणा कमी झालेला असतो, तर ते करायचं, तो ओबडधोबडपणा कमी करणं, ते डिम्पल स्किन म्हणतात, ते सगळं कमी करण्यामध्ये आपल्या ह्या फ्युएलचा खूप मोठा रोल असतो. तर वॉटर रिटेन्शनमुळं आपल्या शरीराला एक सूज आलेली असते, स्वेलिंग असतंय, त्याच्यामुळं सुद्धा आपल्या हार्टवरती प्रेशर येत असतं, आपली स्किन खराब होत असते, मग हे सगळं होत असतं स्वेलिंग. आणि तर हे हेल्दी वेनी बाहेर पाणी काढून ते आपली स्किन नॉर्मल करणं, आपल्या हार्टवरचा प्रेशर कमी करणं, इंचेस लॉस करणं, हे सगळं काम याच्या थ्रू होत असतं.
याच्यामध्ये डायटरी फायबर असतात. आपल्याला फायबर सांगितलेलं एक्स्ट्रा घ्यायचं आणि बऱ्याच वेळा आपल्या खाण्यातून ते फायबर जेवढं पाहिजे तेवढं जात नसतं, तर आपल्याला सेल्युलोज मधून पण काही डायटरी फायबर जातात. त्याच्यामुळं आपला कॅलरी काउंट, आपला कॅलरी घेण्याचं प्रमाण कमी होतं. म्हणजे सतत आपल्याला जे खाण्याची वगैरे भावना होत असते त्याच्यावर नियंत्रण आणण्यामध्ये पण कुठेतरी या सेल्युलॉस आपल्या ह्या टॅबलेटचा रोल असतो. याच्यामध्ये डंडेलियन लीफ नावाचं पण एक वनस्पतीचं एक्स्ट्रॅक्ट वापरलेलं असतं. पिवळ्या रंगाची फुलं असलेले एक रानटी फुलझाड आहे ते, आणि त्याचा सुद्धा आपल्या बॉडीतला डिटॉक्झिफिकेशन, युरिन थ्रू डिटॉक्झिफिकेशन करण्यामध्ये ह्या डंडेलियन लीफ नावाच्या वनस्पतीचं जे एक्स्ट्रॅक्ट वापरलंय त्याचा तिथं उपयोग होतो. आपला मूत्रमार्ग निरोगी ठेवण्यासाठी ह्या आपल्या टॅबलेटचा खूप छान उपयोग होतो. कारण कॉर्नसिल्क मी जे सांगितलं किंवा जे शतावरी सांगितलं, जे नॅचरल डायुरेटिक म्हणून हे जे वेगळे वेगळे वापरलेले घटक आहेत त्याच्यामुळं मूत्रमार्ग आपल्या निरोगी राहण्यासाठी मदत होतो. आपल्याकडं सगळ्यात शशिकला ताई त्यांचा एक्सपिरियन्स सांगताना नेहमी सांगतात, नेहमी त्यांना UTI चा त्रास होतो व्हायचा, युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन.